चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या पुणे मंडळाची सोडत ही तिसऱ्यांदा लांबणीवरती पडल्यानंतर आता ती सोडत कधी होणार याबद्दलचं अजून काही अपडेट आलेलं नाही आहे आणि ही कधी होणार, सोडत कधी निघणार याबद्दलची माहिती तुम्हाला हवी असेल तर याबद्दलचा व्हिडिओ या अगोदरच आपण या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याचे लिंक वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो एकदा तुम्ही पाहून घ्या. तसेच पुण्यामध्ये जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर ही संधी तुम्हाला PMRDAच्या लॉटरीमार्फत ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यासाठी सुद्धा अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. नवी मुंबई 4508 घरांसाठी 33,000 अर्जांची नोंदणी. सिडको महामंडळाच्या 4508 घरांच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर राबविण्यात येत असलेल्या विक्री योजनेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी आतापर्यंत तब्बल 33,000 इच्छुकांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केल्याची माहिती सिडकोकडून देण्यात आलेली आहे. कमी किमतीतील घरे आणि नवी मुंबईतील विविध ठिकाणांची उपलब्धता यामुळे मध्यमवर्गीय व अल्प उत्पन्न गटातील नागरिकांचा उत्साह लक्षणीय आहे. नवी मुंबईतील तळोजा, घनसोली, कळंबोली आदी भागामध्ये ही घरे विक्रीसाठी उपलब्ध असून सिडकोच्या पणन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या थेट देखरेखीखाली ही योजना राबवली जात आहे. खाजगी कंपन्यांचा सहभाग नसल्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता राखली जात असल्याचे सिडकोकडून स्पष्ट करण्यात आले आहे. यातील बहुतांश अर्जदारांची कागदपत्र पडताळणी ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करण्यात आली आहे. या योजनेतील आर्थिक दुर्बल घटक, अत्यल्प उत्पन्न गट यांच्यासाठी 25.81 चौरस मीटर क्षेत्रफळाची 1115 घरे उपलब्ध असून अल्प उत्पन्न गटासाठी 29.82 चौरस मीटर क्षेत्राची 3393 घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या घरांच्या किमती 22,18,000 रुपयापासून ते 37,95,000 रुपयापर्यंत आहेत. आर्थिक दुर्बल घटकासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांचे अनुदानही असल्याने या घटकातून मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल झाले आहेत. या योजनेतील सर्व घरे पूर्णतः तयार असून लाभार्थ्यांना त्यांच्या पसंतीनुसार घर निवडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. लाभार्थी निश्चित झाल्यानंतर तात्काळ घरांचा ताबा देण्याचे नियोजन सिडकोने केले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी cidcofcfs.cidcoindia.com या संकेतस्थळावर नोंदणी करून 236 रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. ऑनलाईन कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच पात्र अर्जदारांना 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता त्यांच्या पसंतीचे घर निवडण्याची संधी मिळणार आहे.